दोन तीन शेतकऱ्यांपुढे आव्हान आहेत. आव्हान म्हणजे एक धुळीचं आव्हान, दुसरं पावसाचं आव्हान आणि तिसरं एक धाक शेतकऱ्यांना पडलेला आहे, गारपीट होईल का किंवा इतर पद्धतीचे प्रश्न असतात की आता पाणी बंद करू का आम्ही, कारण की पाऊस येणार म्हटल्यानंतर पाणी बंद केलेलं चालेल का, वगैरे वगैरे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे.
हं. हां, हां. हां, बरोबर आहे सर.
तर मला दोन गोष्टीमध्ये शेतकऱ्यांना समजून सांगायचं आहे. मित्रांनो, हे जे चक्रीवादळ आहे फेंगल नावाचं, हे धडकणार आहे पाँडिचेरी किंवा चेन्नईच्या आसपासच्या परिसरामध्ये आणि त्याचा जो जोर आहे, त्याचा जो प्रभाव आहे, त्याची जी तीव्रता आहे, ते सबंध दक्षिण भारतासाठी, दक्षिण परिसराकरिता, भारताच्या जो दक्षिण कोपरा आहे या भागाकरिता जास्त प्रमाणात आहे.
हां, हां. हां, हां.
त्या भागातल्या शेतकऱ्यांनी, त्या भागातला ऑडियन्स असेल तर त्या भागातल्या जे काही मित्र असतील, व्यापारी वर्ग असेल, यांना त्याचे अडथळे आहे, यांना त्यांनी पाणी बंद केलं तरी चालतंय, कारण की वारा आणि पाऊस दोन्ही या भागांमध्ये मॉडिफाय होत आहे, म्हणजे चांगल्या पद्धतीने बनत आहे.
हां, हां.
तर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये दिनांक 1 तारखेला पाऊस हा प्रवेश करतोय. 30 तारखेलापासून हे वातावरण आपण ढगाळलेलं पाहिले, पण 1 तारखेपासून सकाळपासून किंवा काही ठिकाणी दुपारनंतर सोलापूरसारख्या, नांदेडसारख्या, लातूरसारख्या भागांमध्ये ह्या पावसाच्या सरी कोसळणार आहेत.
हं. हं. हां.
सुरुवात आणि याचा शेवट मी जसं पहिलेही सांगितलं, हे एक दोन एक दोन ठिकाणी चांगल्या पद्धतीचाही बसेल. 25% पावसाची कॅपॅसिटी आहे, क्लाउड कव्हरिंग ही सर्वदूर राहणार आहे.
हां, हां.
हां, तर आता तारखेनुसार जर बघितलं आपण 1, 2, 3, 4, 5, 6 डिसेंबरपर्यंत हे वातावरण खराब राहील.
6 डिसेंबरपर्यंत.
5 डिसेंबर, हां, आणि 5 डिसेंबरपासून ते कमी व्हायला सुरुवात होईल.
हं.
आता याच्यामध्ये तीव्रता असणारे 3 तारखा आहेत, ते म्हणजे 1, 2, 3 आणि 4. 4 तारखा याच्यामध्ये जास्त तीव्रतेच्या आहेत.
हं.
तर विभागानुसार आणि जिल्ह्यानुसार जर सविस्तर सांगायचं म्हटलं तर आता 1 तारखेला इकडे दक्षिण महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाडा हा भाग येतो.
हां, हां.
याच्यामध्ये परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव पट्टा, अंबाजोगाई पट्टा, केज, परभणी, माजलगाव पट्टा, बीडचा आजूबाजूचा तालुका, शहर परिसर, कडा, आष्टी, पाटोदा परिसर, माजरसुंबा, इकडे करमाळा, कळंब परिसर, सातारा, सांगली परिसर हे भाग याच्यामध्ये 1 आणि 2 तारखेच्या रडारवरती बहुतांश भागांना पाऊस घेऊन येणारे आहेत.
हं, हं.
त्यानंतर 2 जी तारीख येते आहे, 2 तारीख त्यापेक्षा 1 तारीख आणखीन यवतमाळपर्यंतही जाणार आहे, वर्ध्यापर्यंतही जाणार आहे, नागपूरपर्यंतही जाणार आहे.
हं.
2 तारीख जर सांगायचं म्हटलं तर 2 तारखेचा जो रडार आहे तो एल बँड टाईप आहे. याची गोष्ट सुद्धा आपण 5 दिवसा अगोदर पूर्ण शेतकऱ्यांना समजून सांगितले.
हो.
एल बँड टाईप म्हणजे इकडनं दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा आणि इकडनं पूर्व विदर्भ असा एल टाईपमध्ये वातावरण हे सक्रिय होणार आहे.
हं.
याच्यामध्ये जिल्हे जर सांगायचे म्हटले तर पूर्व विदर्भामध्ये मोडणारे सर्व जिल्हे याच्यामध्ये येत आहेत.
हं.
25% पावसाच्या सरी देखील याच्यामध्ये कोसळणार आहेत.
हं.
आणि त्यानंतर इकडे अकोला, अमरावतीचा तर काही भाग पेंडवणी पावसाच्या रडारवरती आहेच, पण हे 10% आणि 5% कंडिशन आहे.
हं.
आता असं होईल की तुम्ही पाऊस सांगितलाय, वातावरणही सांगितलंय, मग पडला 10-5% आणि ह्याला पाऊस म्हणतात का? मग सेम कंडिशन तशीच आहे मित्रा.
हं, हं, हं.
याला पाऊस म्हणा किंवा नका म्हणू, पण अशा पद्धतीचं हे वातावरण येणार आहे.
हां.
हे तुम्हाला आधीच पूर्वकल्पना आपण दिलेली आहे.
हां, हां.
त्यानंतर राहिलेला भाग आहे जालन्याचा परिसर, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगरचा परिसर, इकडे अहिल्यादेवीनगर परिसर, नाशिक परिसर, यांना 3-4 तारखे आभाळांची आहे.
हं. हां.
असे 2 तारखेला हे वातावरण खूप बिघडणार आहे. इथे किरकोळ हलक्या सरी नाशिक शहरामध्ये पसरतील, मालेगाव, निफाड, मनमाड परिसराकडे पसरतील, पण पुणे परिसराकडे आहे, अहिल्यादेवी परिसराकडे देखील आहे.
हं.
खानदेशमधल्या जळगावच्या, धुळ्याच्या दक्षिणेकडील बाजूमध्ये, पूर्व पश्चिम बाजूमध्ये देखील हलक्या सरीचं वातावरण हे शेवटच्या 3-4 तारखेला बनू शकतं.
हां.
याच्यामध्ये ढगांची रेचल आणि याच्या मागचं शास्त्रीय कारण जर सांगायचं म्हटलं, बंगालच्या उपसागरामध्ये बनलेला लो प्रेशरचा पट्टा हा हळूहळू पूर्वेकडनं पश्चिमेकडे सरकत जाणार आहे, निवळत निवळत जाणार आहे.
हं, हं.
पण ते आणलेलं बाष्प आणि त्याची होणारी ढगांची निर्मिती ही जाता जाता कारणीभूत ठरणाऱ्या पडणाऱ्या पावसाला कारणीभूत ठरणार आहे.
हां.
हां, आता काय होईल, बरेच जण म्हणतील की अचानक आलेला पाऊस आहे, काही जण म्हणतील सगळीकडे पाऊस पडणार, म्हणजे सगळीकडे पाऊस तर हा कशा पद्धतीने होणार आहे हे देखील आधीच सांगितलेलं आहे शेतकऱ्यांना.
तर हां.
मग पावसाची दिशा आणि पावसाचं डायरेक्शन, पावसाचा विभाग, पावसाचा जिल्हा कोणता आहे हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगितलेलं आहे.
हं. हं.
तर विभागानुसार जर विभागाला गेलं तर मराठवाड्यासाठी आणि दक्षिण महाराष्ट्रासाठी 1 आणि 2 पावसाची तारीख मानली जाणार आहे.
हं.
तसेच विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र खानदेशासाठी हलक्या सरी किंवा 25% क्लाउड कव्हरिंगसह जो पाऊस पडणार आहे ती तारीख 3 आणि 4 मानली जाणार आहे.
हं.
यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये 1-2, 1-2 तालुक्यांना, 1-2-3 तालुक्यांना हलक्या सरी, काही 1-2 ठिकाणी पेनवणी पाऊस देखील होऊ शकतो.
हं, हं.
आता मेन म्हणजे शेतकऱ्यांचा फोकस आहे की कोणत्या तालुक्यांना हा पाऊस दिलासा देऊ शकतो, कारण की कोरडवाहू उत्पादक शेतकऱ्यांनी यंदा काय केलंय की ओलावा होता, चांगलं ओल होती, त्यामुळे बी पेरून दिले.
हां.
आता पावसाच्या भरोशा येईल किंवा नाही येईल ह्याच्यावरती आहे. पण जर असं वातावरण सांगितलंय, खूप मोठा पाऊस सांगितलाय, मग हा पाऊस आपल्याकडे येऊ शकतो का, याचं देखील आपण सोल्युशन आणि याचा देखील सविस्तर आढावा तुम्हाला देणार आहे.
हां, बरोबर. हं. हां.
आता बघा, याच्यामध्ये काही काही भागांमध्ये थंड वातावरण भरपूर आहे. मागील काही काळापासून लाट आली आहे. कालच्या लाईव्हमध्ये थंडीच्या बद्दलही स्पेशल व्हिडिओ बनवला आहे. ही लाट आभाळामुळे थोडीफार कमी होऊ शकते.
हां, बरोबर.
आता थोडीफार कमी झाल्यामुळे इथे ह्युमिडिटीचा नावाचा प्रकार तयार होईल, त्यामुळे गरमीची थोडीशी आर्द्रता इथे वाढू लागेल. तर असे भाग आहेत पेनवणी पावसासाठी बनू शकतात. तर सोलापूरमध्ये पश्चिम आणि उत्तरेकडील भागामध्ये असे पोषक वातावरण तयार होऊ शकतं. तर हा विषय क्लिअर झाला. तर नांदेड पट्ट्यामध्ये आणि लातूर, अहमदपूर, उदगीर, सावंतवाडी परिसरामध्ये देखील थोडा फायदा होऊ शकतो.
हां.
जवळपास हजारो हेक्टर जमीन पेनवणी पावसाच्या रडारवरती इथे येऊ शकते.
हं, हं.
त्यानंतर हिंगोलीचा वसमत, परभणीचा पूर्णा वगैरे भागामध्ये काही भागांना अशी कंडिशन घडू शकते.
हां.
माजलगाव पट्ट्यामध्ये पेंडवणी पावसाची कंडिशन घडू शकते.
हं.
नांदेडमध्ये, हिंगोलीमध्ये काही ठिकाणी अशी कंडिशन घडू शकते.
हं.
जालन्यामध्ये घनसावंगी, अंबड पट्ट्यामध्ये 1-2 ठिकाणी ही कंडिशन घडू शकते.
हं.
त्यानंतर सिल्लोड, कन्नड, भोकरदन आणि जाफराबाद ह्या चारही तालुक्यांना बऱ्याच ठिकाणी ही अशी पेंडवणी पावसाची कंडिशन घडू शकते.
त्यानंतर उर्वरित भाग जो आहे बुलढाण्याचा म्हणजे मेहकर, खामगाव वगैरे भाग आहे, इथे एखाद दोन ठिकाणी जवळपास 50 ते 60 एकर जमिनीचा इथे ओलावा वाढू शकतो. कोरडवाहू उत्पादकांना पाऊस महत्त्वाचा देखील ठरू शकतो. त्यानंतर वाशिमच्याही मंगळूर, मालेगाव पीर असेल, मालेगाव वगैरे जे काही भाग असतील, रिसोड पट्टा आहे, इकडे पातूर पट्टा आहे, बाळापूर पट्टा अकोल्याचा आहे, शेगाव गजानन महाराजाचा आहे, या भागात देखील अमरावतीच्या देखील काही भागांमध्ये असे प्रकारे पेंडवणी पावसाचे संकेत आहेत. वर्ध्यामध्ये आणि नागपूरमध्ये मात्र बहुतांश भागांमध्ये याचे अपवाद रेलचेल वाऱ्याच्या तीव्रता पाहून वाढू देखील शकते, पण अस्थिर पाऊस आहे, वाऱ्यामुळे टिकणारा पाऊस नाही आहे. त्यामुळे हे जे सांगितलेले भाग आहेत यामध्येही 10% 5% कमी होऊ शकतं.
हां हां. तर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे कालपासून हवेचा वेग प्रचंड वाढलेला आणि थंडीची चाहूल बी आहे. तर सर, तुम्ही मागील अंदाजामध्ये सांगितलं होतं की वातावरणामध्ये बदल होणार, तर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच वातावरणामध्ये बदल झाला. तर सर, शेतकऱ्यांचे कापूस वेचणी, काही शेतकऱ्यांचे तूर आहे, काही शेतकऱ्यांचा हरभरा, तर त्यांच्यासाठी काय सांगणार आहात सर तुम्ही?
नक्कीच. आता मी पहिलेही सुरुवातीला बोलताना बोललो की हे शेतकऱ्यांसाठी एक मोठं आव्हान ठरणार आहे. आव्हान कुठल्या बाबतीत की धुळीचा फटका, कांदा उत्पादक शेतकरी आहे, कांद्याची पात करपणं, तर त्यांना वेळेत उपाययोजना करावी लागणार आहेत. उपाययोजना तशी नॉर्मली शेतकरी धूर करतो धुळीमुळे किंवा आणखीन कुठल्या औषधांचा शिडकाव करतो, तर अशा प्रकारचं काम यांना जवळपास 15 डिसेंबरपर्यंत निरंतर ठेवावं लागणार आहे. जसं जसा धुळीचा फटका आणि त्याचा रिझल्ट जसं जसं येईल तसं तसं पद्धतीने उपाययोजना करावी लागतील. या काळामध्ये हरभरा पिकांवरती सध्या पाहायला गेलं तर थंडीमुळे फारशी अळीचा प्रादुर्भाव जाणवत नाहीये, पण ह्या आभाळामुळे आणि याच्यामध्ये थोडी होणारी वातावरणात बदल आणि थोडा होणारा थंडीचा थोडा कमी किंचित परिणाम हा देखील अळीला कारणीभूत ठरू शकतो. ज्या भागामध्ये गरमीची लेवल अधिक वाढत जाईल अशा भागांना हा अळीचा पाने कुतरणारी अळी म्हणा किंवा शेंडे कुतरणारी अळी म्हणा, ही तुरीच्या आणि हरभऱ्याच्या प्रादुर्भाव दिसून येऊ शकतो. ज्वारीवरती हे वातावरण पोषक ठरणार आहे, कारण की बारीक शितोळे ज्वारीच्या पोंग्यातनं पाणी मुळापर्यंत जाण्याचं काम ज्वारी पीक हे निरंतर करत असतं, त्यामुळे याचा फायदा देखील शेतकऱ्यांना होऊ शकतो. पण अळीचा प्रादुर्भाव या काळामध्ये नक्की होऊ शकतो, कारण की पीक थंडीपासून कवळं झालेलं आहे आणि कवळ्या पिकांवरती रोगराई पसरणं हे कोणत्याही काळामध्ये टिकून राहतंय. उदाहरणार्थसाठी सांगायचं म्हणलं तर ठाकरे सर, ज्या वेळेस पाण्याचं प्रमाण जास्त आहे ज्या शेतांमध्ये आणि तिथे ओलावा जास्त आहे, तर त्या भागातलं पीक हे जोमाने वाढू लागतं, जोमाने त्याची वाढ देखील होते, पण त्याच्या अंगी जी कवळकीपणा असतो त्यावेळेस अशा प्रकारच्या वातावरणाचा रिझल्ट किंवा फटका देखील बसू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी ज्यावेळेस आपण शेतामध्ये चक्कर जातो त्यावेळेस पोंग्यामध्ये अळी आहे का किंवा आपल्या हरभऱ्यावरती अळी पडली का हे देखील निरंतर चक्रा मारत चालायच्या आणि त्या पद्धतीने उपाययोजना करायच्या. आता सगळ्यात मोठा आणि शेतकऱ्यांचा जो प्रश्न होता तो म्हणजे आता ठीक आहे, वातावरण 4-5 दिवस राहिला इथपर्यंत आम्हाला समजलंय, पाऊसही कसा पडणार आहे इथपर्यंतही आम्हाला समजलंय, पण यानंतर तुम्ही तुमच्या कालच्या लाईव्हमध्ये सांगितले पुन्हा 12 डिसेंबरच्या नंतर 15 तारखेनंतर वातावरण बिघडणार आहे का?
बरोबर.
त्याही बाबतीमध्ये शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मी काल दिला आहे की आता जे बंगालच्या उपसागरामध्ये झालं आहे, आता एक WDचं वातावरण देखील बनणार आहे. सध्या मॉडेलनुसार त्याची तीव्रता एक 40%च्या आसपास दाखवते. आपण याची तीव्रता 80% सांगितली होती, ते 100%मध्ये उतरली आहे.
हां.
तर 40%मधल्या वातावरणाचा आजच्या घडीला मॉडेलवरती 10% पुन्हा कमी होऊ शकतो किंवा 20% पुन्हाही वाढू शकतात. अशा प्रकारची स्थिती सध्या आहे. एक संकेत, एक अंदाज म्हणून तुम्हाला व्यतीत केला आहे. त्याचीही माहिती आपण 3-4 डिसेंबरला जाहीर करणार आहोत. त्यामुळे तोडकर हवामान अंदाजशी जोडले गेलेल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की फॉलो करत राहा, कारण की येणारे अपडेट देखील तुम्हाला याच सविस्तर पद्धतीने सांगत जाईल. पाऊस येणार आहे, पाऊस पडणार आहे, तो किती पडणार आहे, कसा पडणार आहे यावरती मी कधीच थांबत नाही. त्याचे परिणाम काय होतील, तो कशा पद्धतीने बरसणार आहे, पाणी थांबवायचं की नाही थांबवायचं, ह्या देखील पूर्ण विश्लेषणासहित तुम्हाला अंदाज देण्याचा प्रयत्न देखील मी करत असतो. त्यामुळे नक्कीच तोडकर हवामान अंदाजशी जोडल्या गेलेल्या सर्व चॅनलला तुम्ही फॉलो करत राहा. वैयक्तिकरित्या माझं सुद्धा वैयक्तिक एक चॅनल आहे, पण बऱ्याचशा मित्रांचा गैरसमज होतो की हा यूट्यूबसाठी हे सगळे कामं करतात, तर अशा कुठलाही प्रकार नाही. त्यामुळे मी फक्त माहिती देण्याचं काम करतोय आणि अशाच प्रकारे Sachin thakare असेल किंवा इतरही कुणी असेल यांच्यामार्फत हे प्रोव्हाइड करण्याचं काम करतोय. त्यामुळे नक्कीच अशा गरीब मित्रांना देखील सहकार्य करत चला आणि दिलेले अंदाज देखील अनेक शेतकऱ्यांपर्यंत पाठवत चला.
आणि शेतकरी मित्रांनो, सरच्या चॅनललाही सुद्धा सबस्क्राईब करा. सरांच्या चॅनलचं नाव आहे तोडकर हवामान अंदाज. या चॅनलला सर्च करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा आपल्या सर्व ऑडियन्सनी. सर धन्यवाद सर.
चालेल, नक्कीच.